शरद कृषी महोत्सवाचा उद्घाटन आणि पुरस्कार सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत दिमाखात साजरा. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. लोणंद नगरीमध्ये शरद कृषी महोत्सव याचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांचा सत्कार करून हा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री गिरीजी बनकर यांनी केले. सुरुवातीला सन्माननीय राजेंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते श्री सचिन यादव साहेब यांना शरद उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच श्री कोंडे साहेब ॲग्रोफीडचे संस्थापक यांना शरदरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यानंतर लोणंद नगरीचे सुपुत्र विकास रत्न डॉक्टर नितीन सावंत यांनी आपले मनोगत व्यक्त केले. हे मनोगत व्यक्त करत असताना हा शरद कृषी महोत्सव याची प्रेरणा आम्हा सर्वांना या देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यापासून मिळाली. आज शेतकऱ्यांसाठी लागणारे शेती तंत्रज्ञान शेतकऱ्यांना मिळावं या उद्देशाने लोणंद नगरीमध्ये सहावे कृषी प्रदर्शन आयोजित केले आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये दोनशे पन्नास स्टॉल उभारले असून या पाठीमागचा मुख्य हेतू बेरोजगार तरुणांना हाताला रोजगार उपलब्ध व्हावा, शेतकऱ्याच्या शेतीला कृषी तंत्रज्ञान मिळावे, महिला बचत गटांना आपण तयार केलेले पदार्थ विकण्यासाठी बाजारपेठ उपलब्ध व्हावी हा मुख्य उद्देश आहे. याही पुढे आम्ही हे कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत तंत्रज्ञान पोहोचवण्याचे काम सर्वजण करणार आहोत. या प्रसंगी माननीय श्री माने साहेब, अध्यक्ष सातारा जिल्हा शरदचंद्रजी पवार साहेब पक्ष यांनी मनोगत व्यक्त करताना शेतकऱ्यांना आवाहन केले की या कृषी प्रदर्शनातून तंत्रज्ञान घेऊन आपली शेती फायदेशीर करावी. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री राजेंद्रजी पवार साहेब, चेअरमन कृषी विकास प्रतिष्ठान बारामती यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की डॉक्टर नितीन सावंत यांनी अतिशय चिकाटीने नियोजनबद्ध हा शरदचंद्रजी कृषी महोत्सव आयोजित केला आहे. तसंही कृषी प्रदर्शन उभं करणं अतिशय कठीण अशी बाब आहे. तरी सुद्धा डॉक्टर नितीन सावंत यांनी आपली सुपीक कल्पनेतून या तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीला शेतीचे नवीन तंत्रज्ञान मिळावे या उद्देशाने हे कृषी प्रदर्शन आयोजित केलेले आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे. या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून कृषी ज्ञानाचा सागर, कृषी तंत्रज्ञान, युवकांना नवनिर्मितीची क्षमता, प्रेरणा मिळेल ही अपेक्षा मी या ठिकाणी करतो. हे कृषी प्रदर्शन सतत चालू राहावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाचे आभार आदर्श शिक्षक श्री रघुनाथ शेळके पाटील यांनी मानले.
लोणंद दोन हजार पंचवीस या सहाव्या वर्षाच्या या कृषी महोत्सवच्या निमित्तानं या ठिकाणी कृषी महोत्सवच्यासाठी उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले माननीय श्री राजेंद्रदादा पवार, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी माने आणि या कार्यक्रमामध्ये आपण ज्यांना शरद कृषी रत्न पुरस्कार प्रदान केला ते चिकफीडचे कोंडे साहेब, त्याचबरोबर शरद कृषी उद्योजक पुरस्कारानं आपण या ठिकाणी सन्मानित करत असलेले माननीय श्री सचिनजी यादव साहेब आणि मंचकावर उपस्थित असलेले ज्यांनी यापूर्वी आपल्याला या शेतीच्या प्रक्रिया उद्योगावरती माहिती दिली ते कड साहेब आणि या मंचकावर उपस्थित माननीय श्री अजित यादव, माननीय श्री के के गायकवाड, माननीय श्री नंदकुमार मोरे, माननीय श्री महेंद्र गाढवे, माननीय श्री संभाजीराव शिंदे, माननीय श्री किसन धायगुडे, माननीय सौ सुजाता यादव, माननीय सौ शैलजाताई खरात, सौ लताताई नरोटे, माननीय सौ यादव मॅडम, सौ हेमलता निंबाळकर, त्याचबरोबर या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित असलेले अनेक मान्यवर या मंचकावर उपस्थित आहेत आणि या विचारमंचच्या माध्यमातून हा कृषी महोत्सवासाठी झटत असलेल्या माझ्या टीमचे सर्वच लोक आणि या कार्यक्रमाच्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व शेतकरी बंधू, माता भगिनी आणि पत्रकार मित्र, आज या शरद कृषी महोत्सवचं सहावं वर्ष आहे आणि आदरणीय साहेबांनी त्यांच्या प्रेरणेतून आम्ही युवकांनी सुरू केलेला हा शरद कृषी महोत्सव प्रत्येक वर्षी एक वेगवेगळ्या गोष्टी शेती शेतीमध्ये ही आधुनिकतेची जोड मिळावी आणि शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान अवगत व्हावं हा प्रयत्न करत आम्ही हा शरद कृषी महोत्सव या ठिकाणी घेत असतो. या कृषी महोत्सवाच्यासाठी आज आमच्या सगळ्या टीमला ह्या गोष्टीचा आनंद आहे की आज ज्यांनी केव्हीकेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्यासाठी कृषी हे खरं म्हटलं तर एक माइलस्टोन आहे की खरं कृषी महोत्सव कसा असावा आणि ते लाईव्ह डेमो बघण्यासाठी अगदी बारामतीला ज्या वेळेला कुठल्याही अगदी देशाच्या पंतप्रधानांनी जरी व्हिजिट केली तरी केव्हीकेला जाऊन आल्याशिवाय खऱ्या अर्थाने शेतीसाठी काय काम केलं जातं हे आपल्याला त्याचा प्रत्यय येऊ शकत नाही. फार कमी लोकांना याची माहिती आहे की या देशामध्ये ड्रीप इरिगेशनची सुरुवात माननीय आप्पासाहेब पवारांनी त्या ठिकाणी केली होती, बरोबर ना दादा? आणि पहिलं ड्रीप इरिगेशनची संकल्पना या देशामध्ये त्यांनी आणली आणि आज हे तंत्रज्ञान जसं बदलत चाललेलं आहे त्या पद्धतीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर हे शेतीमध्ये आज राजेंद्र दादांच्या माध्यमातून आपण या कृषी क्षेत्रामध्ये होताना पाहिलं. या कृषीमध्ये आपण याची माहिती घेतलेली आहे आणि या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपल्याला शेतकऱ्यांना जो फायदा होतोय आणि खर्च कमी होऊन उत्पन्न वाढलं तर निश्चितपणे शेतकऱ्यांना शेती ही किफायतशीर होणार आहे याचं प्रत्यय आपल्याला या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मिळतंय. आज दादांनी खरं म्हटलं तर अनेक वर्ष आम्ही दादांना सांगत होतो की आपण या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला यावं, पण फारसं या आपण म्हणूयात की हे लाईमलाईटपासून थोडंसं बाजूला असणाऱ्या दादांना आज नेमकं आमचंही भाग्य की आपण या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आम्हाला लाभलात, त्यामुळं आपण दादा या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल आम्ही सर्वच आमच्या टीमच्या वतीनं आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या साठी आपण दोन व्यक्तींना, दोन संस्थांना या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. शरद कृषीरत्न पुरस्कार हे प्रीमियम चिकफीडना आपण या ठिकाणी दिलेला आहे. माननीय सतीशजी कोंडे साहेबांनी हा पुरस्कार स्वीकार केला. त्यांनी अहिरेमध्ये ही कंपनी आहे, त्याचबरोबर त्या कंपनीच्या माध्यमातून या पंचक्रोशीतील अनेक शेतकऱ्यांना एक फार मोठा आधार त्यांच्या माध्यमातून मिळतोय. यापूर्वी पारंपरिक शेतीमध्ये जोडधंदा जोड व्यवसाय म्हणून हे दुग्ध व्यवसाय आपण पाहत होतो, पण त्याचबरोबर आता पोल्ट्री व्यवसाय सुद्धा फार मोठा फायद्याचा आहे आणि त्याकरता आपण प्रीमियम चिकफीडच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना जे मार्गदर्शन होतंय आणि एक जोडधंदा म्हणून शेतीला आपल्या माध्यमातून एक फार मोठा आधार मिळतोय, यामुळे आम-, आपल्याला आपण हा शरद कृषी रत्न पुरस्कार या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर शरद कृषी उद्योजक पुरस्काराने आपण सन्माननीय श्री सचिन यादव साहेबांना या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे आणि आताच आपण या ठिकाणी त्यांचा व्हिडिओ पाहिला आणि एक संघर्ष, एक सामान्य शेतकरी कुटुंबातून ते एक कृषीमध्ये एक उद्योजक होण्याचा जो त्यांचा प्रवास आहे तो आपण पाहिलेला आहे आणि निश्चितपणे असा हा प्रवास या ठिकाणी मनोगत व्यक्त करताना निश्चितपणे वाटतं की या पुरस्काराचा ही सुरुवात आहे आणि निश्चितपणे दिल्लीमध्ये याचा आपल्याला शेवट व्हावं हीच आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना आपण.
सहावं वर्ष या शरद कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. या शरद कृषी महोत्सवाचे आजचे उद्घाटक बारामती ॲग्रोचे सर्वे सर्वा सन्मान्य आदरणीय राजेंद्र दादा पवार साहेब, त्याचप्रमाणे मंचावरती उपस्थित असणारे आजचे शरद कृषी उद्योजक पुरस्काराचे मानकरी सन्मान्य आदरणीय सचिन बबनराव यादव साहेब, संचालक K B international export private limited Phaltan, त्याचप्रमाणे premium chick feeds private limited अहिरेचे सतीशजी कोंडे साहेब, शरद कृषी रत्न पुरस्कारांना त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आजचे कृषी वक्ते ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन दिलं सन्मान्य आदरणीय विक्रम कड साहेब, विभाग प्रमुख शास्त्र व तंत्रज्ञान विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, आणि त्याचप्रमाणे जगाचा पोशिंदा बळीराजा ज्यानं शेतकऱ्या शेतीमधून सोनं पिकवून संपूर्ण देशामध्ये आपल्या सर्वांना अन्नधान्य पुरवण्याचं काम करणारे तुम्ही सर्वजण शेतकरी बांधवांचं या शरद कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर पाच वर्षापासून या ठिकाणी सन्मान्य आदरणीय ज्यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या हितासाठी, शेतकरी बांधवांनी त्यांच्या जीवनामध्ये अजून कशा पद्धतीने बदल करून अजून कसं सोनं पिकवता येईल, त्याचप्रमाणे शेतीमध्ये कसा बदल करता येईल, या माध्यमातून आपल्याला वेळोवेळी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन मिळावं आणि म्हणून या ठिकाणी सन्मान्य आदरणीय डॉक्टर नितीन उत्तमराव सावंत साहेबांच्या माध्यमातून हे सर्व सुरू आहे. मी सर्वच मंचावरील मान्यवरांना या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी सर्वांना विनंती करेल, एकदा जोरदार टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये आपण मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करूया. आणि आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमाचं असं म्हणतात की प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, ज्ञानाच्या विश्वात शिक्षकाला मान आणि कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकाचं ज्ञान. आणि म्हणून या ठिकाणी प्रास्ताविक करण्यासाठी सन्माननीय मी गिरीजी बनकर साहेबांना विनंती करेल की आजच्या या सुंदर अशा कृषी महोत्सवाच्या
खडकाळ माळावर आज केविकेचं नंदनवन आपल्याला पाहायला मिळतंय. त्या त्या ठिकाणी कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आपल्याला लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन पाहायला मिळतंय. ही गोष्ट ही सहजासहजी घडलेली नाही आणि म्हणूनच आज या कार्यक्रमासाठी आदरणीय राजूदादा या ठिकाणी येणं म्हणजे आमच्या आयुष्यातील एक वेगळी सुवर्ण पर्व आणि पवार साहेबांच्या सांगण्यावरून पवार साहेबांच्याच घरातील एक कृषी उद्योजकतेमध्ये, आधुनिक कृषी तंत्रज्ञानामध्ये ज्यांनी स्वतःला झोकून दिलंय, विद्यार्थ्यांना घडवण्यामध्ये ज्यांनी झोकून दिलंय, त्या आदरणीय राजेंद्रदादा पवार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन होणं हे आम्ही भाग्याचं समजतो. मी प्रास्ताविकाचं भाषण याच ठिकाणी थांबवतो आणि निवेदकांना विनंती.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.